एप्रिलच्या सुरुवातीलाच शहरातील तापमानाने बेचाळीस अंशाचा पल्ला गाठला आहे. आणखी मे महिन्याचा पल्ला गाठायचा आहे. या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याची माहिती डॉक्टर संतोष नवले यांनी दिली आहे.
सोलापुरात तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशापर्यंत जाणार. सध्या उन्हाळा सुरू असून दिवसेंदिवस तापमानात वाढ होते. वाढत्या तापमानामुळे उन्हात फिरणाऱ्या व्यक्तीला उष्माघात होण्याची शक्यता असल्यानं तीव्र उन्हात फिरू नये, तसेच नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी केलं. सोलापूर जिल्ह्यामध्ये कडाक्याच्या उन्हाळ्यात तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशांपर्यंत पोहोचतो. आताच मार्च अखेर शहरातील तापमान बेचाळीस अंश इतकं झालंय. त्यामुळे उष्माघाताचा लोकांना त्रास होऊ नये यासाठी जिल्हा आरोग्य प्रशासनाने जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय येथे उष्माघात कक्ष सुरू केलेत. प्रत्येक कक्षात लागणाऱ्या प्राथमिक गरजेची पूर्तता करण्यात आली. सध्या शेतीची कामं सुरू असून शेतमजूर आणि शेतकरी उन्हाची पर्वा न करता शेतात राबतायत. त्यामुळे त्यांना उष्माघाताचा फटका बसण्याची सर्वाधिक शक्यता असते. अशा रुग्णांना त्वरित उपचार मिळावेत यासाठी आरोग्य विभागाने जिल्ह्यात सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय येथे स्वतंत्र उष्माघात कक्ष सुरू केला आहे. आरोग्य केंद्रात उष्माघात कक्षात रुग्णांसाठी बेड, कूलर, थंड पाण्याची व्यवस्था, फॅन यासह औषधोपचारासाठी आवश्यक असलेली सर्व सामुग्री उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच वाढत्या उष्णतेमुळे निर्माण होणाऱ्या आजारांचं होणाऱ्या दुष्परिणामांबाबत जनजागृती करण्यात येते. उष्माघात होण्याची कारणे: शारीरिक श्रमाची, अंगमेहनतीची व कष्टाची कामे करणे, कारखान्याच्या बॉयलर रूममध्ये काम करणं, काच कारखान्यात काम करणं, जास्त तापमानाच्या खोलीमध्ये काम करणं, घट्ट कपड्यांचा वापर करणं अशा प्रत्यक्ष उष्णतेशी अथवा तापमानातील वाढत्या परिस्थितीशी सतत संपर्क येण्यानं उष्माघात होऊ शकतो. लक्षणे: मळमळ, उलटी, हातापायात गोळे येणे, थकवा येणे, चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त ताप येणे, त्वचा गरम होणे व कोरडी पडणे, क्वचित लाल होणे, घाम न येणे, डिहायड्रेशन, चक्कर येणे, निरुत्साही वाटणे, डोके दुखणे, छातीत धडधड होणे, रक्तदाब वाढणे, मानसिक अस्वस्थता, बेशुद्ध अवस्था इत्यादी. अतिजोखमीच्या व्यक्ती: बालके, लहान मुलं, खेळाडू, सतत उन्हात काम करणारे व्यक्ती, वयस्कर व्यक्ती ज्यांना हृदयरोग, फुफ्फुसाचे विकार, मूत्रपिंडाचे विकार. प्रतिबंधात्मक उपाय: वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामं करणं टाळणे व शक्य नसल्यास थोड्या वेळाने सावलीत विश्रांती घेऊन पुन्हा काम करावं. कष्टाची कामे सकाळी लवकर अथवा संध्याकाळी कमी तापमान असताना करावीत. उष्णता शोषून घेणारे कपडे काळ्या किंवा भडक रंगाचे वापरू नयेत. सैल पांढरे किंवा फिक्कट रंगाचे सुती कपडे वापरावेत. तीव्र उन्हाच्या वेळेस बाहेर जाणे टाळावे. बाहेर प्रवासाला जाताना पाणी सोबत ठेवावे. पाणी भरपूर प्यावे. डिहायड्रेशन होऊ देऊ नये. लिंबू सरबत, लस्सी, ताक, नारळ पाणी इत्यादी प्यावे. उन्हात बाहेर जाताना गॉगल्स, डोक्यावर टोपी, टॉवेल, फेटा, छत्री इत्यादीचा वापर करावा. घरामध्ये कामाच्या ठिकाणी कूलर्स, एअर कंडिशनर्स, वाळ्याचे पडदे यांचा वापर करावा. पार्क केलेल्या वाहनांमध्ये मुले किंवा पाळीव प्राण्यांना सोडू नका. उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित नजीकच्या आरोग्य केंद्रात संपर्क साधावा.
पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख मान्य श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनार यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे पाचव्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.